कुठे पियुष हा चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवसेनेच्या ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही सपोर्ट लाज वाटतात का तुम्ही नाही काढला व्हिडिओ डाऊट पोलीस ऐकून बोट वगैरे नाही ऐक जरा जर तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावले पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं त्याने केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाऊटफुल तिथं कुठं काय बोललं ताई त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट काय करतो का तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हा मग नाही पण त्याही त्याने तसं काही केलं नाही आणि मी असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला आली ना धिंगाणा करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे तुमचं म्हणणं पण हो ताई बरोबर आहे तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय नाही लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकेल तर काय बिघडलं माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे हा काय आहे आमची कायच येत तोच्याबद्दल काही विषयच नाही काही असतं ना तर तुम्ही या लेवल पर्यंत गेले नसते नाही नाही तिथूनच गेले आमदार साहेबांचा काही विषयच नाही आता काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे ते तिथले सर्व हेच मुलं तिथं सर्वाने पिऊष तुझ्याकडनं तरी मला मी तिथं मी तिथं असं काही पक्षाचा सपोर्ट वगैरे पण जरा सपोर्ट माणुसकी ठेला नाही नाही सपोर्ट वगैरे चा विषय नाही त्या चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट पहिली पडली जर ती जर माझ्या मुलीच्या केले नसतं सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हतं पैशाला बोलला नाही मी नाही बोललो आणि कसं की त्याला विचार करा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता हो आम्ही तिथच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर मी पोलीस स्टेशनला घे सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही बघा तुझा ना काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय बोललो त्याला काय काय त्याला काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाहीये चोपडेला विचारा मी त्याला शे तू शेबक तू विसरू नको तुझ्या माझे उपकार माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये या पद्धतीवर यायला असेल ना तू तुला सोडणार नाही लक्षात ठेव तुम्ही असं काही नाही आणि हे असं बाबतीत मी आपल्या भागातील बातम्यांसाठी संपर्क राहुल गुरव शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस पंचवीस शून्य तीन चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी